हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे high protein recipe, जी तुम्हाला झटपट बनणारी आहे आणि तुम्ही जर वेट लॉस करणार असाल तर त्याच्यासाठी पण ही रेसिपी जी आहे ती तुम्हाला हेल्पफुल ठरेल. तशीच लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी पण ही रेसिपी जी आहे ती मजेदार तर आहेच आहे, पण ती झटपट बनणारी पण आहे. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. बझी बबल्समध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. ॲज युजल तुम्हाला माहिती, माझ्या चॅनलवर खूप सारा व्हिडिओज जे आहेत ते नेहमीच येतात आणि ते खूप जास्त युजफुल असतात. 365 डेजच्या या सिरीजमध्ये आज माझा 12वा एपिसोड आहे आणि आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे हेल्दी high protein recipe. जर तुम्हाला चॅनल आवडला, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, शेअर करा, लाईक करा. माझा दुसरा चॅनल आहे बेला फॅशन वर्ल्ड, त्याला पण तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. <clears throat> हाय प्रोटीन ही जी रेसिपी आहे ती एकदम कमी इन्ग्रेडियंटमध्ये बनते. इथे बघा, तांदूळ आणि डाळ मी सेम हाफ हाफ वाटी घेतलेले आहेत आणि त्याला चांगलं धुवून तुम्ही ते भिजत घालायचे. अर्धा तासासाठी भिजत घाला आणि मग मस्तपैकी त्याला बारीक <clears throat> जसं आपण इडलीचं पीठ बनवतो तसं त्याला दळून घ्या. हे बघा, अर्धा तास भिजवल्यानंतर खूपच सुंदर असं त्याचं बॅटर बनतं आणि खूप हेल्दी आहे. त्यामध्ये टाकायला तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही व्हेजिटेबल्स, भाज्या घेऊ शकता. इथे मी टमाटा, गाजर, हिरवी मिरची, लसूण, कांदा या बेसिक गोष्टी घेतलेल्या आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही कॅप्सिकम, <clears throat> Shimla मिरची, मटर, बीटरूट <coughs> या सगळ्या गोष्टी तुम्ही टाकू शकता. हे बघा, भिजल्यानंतर याला मी मस्तपैकी आता ग्राइंड करून घेणार आहे. ग्राइंड करतानाच तुम्ही हिरवी मिरची, लसूण, मीठ या सगळ्या गोष्टी टाकून द्या किंवा मीठ तुम्ही नंतरही टाकलं तरी चालेल. या सगळ्या भाज्या मी मस्तपैकी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर याला ग्राइंड करून तुम्ही एक छानशी कन्सिस्टन्सी जी आहे ती तुम्ही बनवून घ्या आणि मग <clears throat> आपण याचा पुढची प्रोसेस जी आहे ती बघणार आहोत. हे बॅटर झाल्यानंतर त्यामध्ये तुम्ही थोडंसं बेसन पीठ टाका, ज्याने एक मस्त असं <clears throat> batter बनतं आणि एक वेगळी टेस्ट जी आहे ती या डोशाला येते. त्याचबरोबर आपले नेहमीचे मसाले, हळद, लाल तिखट, मीठ, तुम्ही अजून काही एक्स्ट्रा मसाले टाकणार असाल तर ते पण तुम्ही टाकू शकता टेस्ट वाढवण्यासाठी. हे बेसिक मसाले आहेत जे मी टाकलेले आहेत. <clears throat> या व्यतिरिक्त कोणती गोष्ट टाकायची नाही आणि लगेच हे बनवायला घ्यायचे. लास्ट टाईम आपण बघत होतो डिक्लटर your mind या बुकची समरी आणि त्यामध्येच अजून पहिला जो पार्ट आहे डिक्लटर your thoughts, तोच आपला चालू आहे अजूनही. आणि आपले थॉट्स जे आहेत ते एकदम सिग्नलसारखे असतात. आपला विचार करण्याची जी प्रोसेस असते ती की खूप सारे विचार आपल्या मनात येत आहेत, येत आहेत आणि मग ते आपण कोणत्या विचारांना प्रायोरिटी द्यायची, <clears throat> कोणते विचार जे आपल्याला आपलं आउटकम डिसाईड करतात किंवा कोणते विचार जे आहेत ते पॉझिटिव्ह आपल्या जीवनावर इम्पॅक्ट करतील, हेच जे विचार आहेत ते आपल्याला ठेवायचे आहेत. बाकी जे विचार आहेत त्यांना आपण ड्रेन करून टाकायचे आहे. ही प्रॅक्टिस आपण डेली केली पाहिजे की कोणत्या विचार केल्याने मला चांगलं वाटतं, माझा मूड एनहान्स होतो आणि त्याच गोष्टी आपण केल्या पाहिजे, रादर दॅन चुकीच्या गोष्टी किंवा ज्या गोष्टी आपल्या डोक्यात कायम घोळत असतात. कोणाचं आपण ऐकलं किंवा आपण आजकाल सोशल मीडियावर खूप साऱ्या गोष्टी बघतो, त्याच्याने पण आपलं माइंड जे आहे ते डिस्टर्ब होतं. तर असं न करता आपण आपल्या माइंडला विचार जे आहेत, थॉट्स जे आहेत ते सिलेक्ट करायला आपण त्याला ट्रेन केलं पाहिजे आणि ह्यासाठी आपण कोणत्या प्रॅक्टिस केल्या पाहिजे हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमच्याशी बोलता बोलता इथे माझा डोसा मी बनवलेला आहे, हे बघा. आणि त्याच्यावरून मग हे जे मी कापलेले जे आपण व्हेजिटेबल्स होत्या त्या टाकल्या. पण पर्सनली मला ही अशी पद्धत आवडत नाही. हे जसं आपण <clears throat> हॉटेलमध्ये जसं आपण सर्व करतो तसंच मी इथे सर्व करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण मी काय करते, जनरली सगळ्या भाज्या ज्या आहेत ते चिरून बॅटरमध्ये टाकून देते आणि मग नंतर तो डोसा बनवते, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पोटात जातात. लहान मुलं काय करतात, वरचे सगळ्या त्या व्हेजिटेबल्स बाजूला काढून टाकतात आणि फक्त डोसा खातात. त्या व्हेजिटेबल्स पण वाया जातात. <clears throat> त्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट बॅटरमध्ये टाका, मस्तपैकी त्याचा <clears throat> छानसा एक कलरफुल डोसा बनतो आणि न्यूट्रिशन व्हॅल्यू पण त्याची वाढून जाते. <clears throat> या पद्धतीने तुम्ही डोसे जे आहेत ते बनवून घ्या. आणि त्याची चटणी, त्याच्याबरोबर खाण्याची जी चटणी आहे त्यामध्ये बघा शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर हे सगळं मस्तपैकी बारीक करून त्याला आपण तडका देऊन घ्या जिऱ्याचा. ही चटणी पण खूप सुंदर लागते याच्याबरोबर. लहान मुलं सॉसबरोबर खातात. हे बघा इथे मी सगळ्या भाज्या टाकून घेतलेल्या आहेत मस्तपैकी. या भाज्या चिरताना फक्त तुम्ही एक तर त्याला किसून घ्या किंवा खूप बारीक चिरून घ्या, जेणेकरून तुम्ही उलटवणार ह्या सगळ्या गोष्टी तर तुमचा डोसा फाटणार नाही आणि छानपैकी आपल्याला बारीक बारीक डोसे पण बनवता येतील. <clears throat> याचे पिठाचे जास्त बारीक डोसे न बनवता तुम्ही एक मीडियम थिकनेसवाला डोसा बनवा, कारण तो जास्त टेस्टी लागतो. जर बारीक डोसा बनला तर तो कडक होऊन जातो लवकरच आणि खायला इतकी मजा येत नाही. पण हे जे आहे ते प्रत्येकाच्या टेस्टवर अवलंबून आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा. सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बघा मी शेवटी चटणीला फोडणी घातली आहे आणि गरम गरम सर्व करा, खूप सुंदर लागतात. तुम्ही जर <clears throat> डिनरलासुद्धा ही रेसिपी जी आहे ती ट्राय करू शकतात. अगदी पोट भरून जातं मस्तपैकी आणि वेट जे आहे ते पण <clears throat> increase होत नाही. अशा प्रकारच्या ज्या वन प्लेट मील असतात ते तुम्ही रात्रीच्या डाएटमध्ये जरूर घ्या, जेणेकरून आपलं वेट जे आहे ते मेंटेन राहतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलवर डिक्लटर, ऑर्गनाईज, DIY खूप सारे सिरीजचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही जरूर बघा. आपल्या फ्रेंड्स फॅमिली बरोबर शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन. चला तर thank you so much.